नमस्कार. आज आपण एका अशा मराठी कादंबरीबद्दल बोलणार आहोत जिने मराठी साहित्यात एक महत्त्वाचा टप्पा गाठला. V S Khandekar यांची ययाति. आपल्याकडे या कादंबरीवरची एक सविस्तर समीक्षा आहे आणि ही समीक्षा केवळ वरवरची नाही, तर ती कादंबरीच्या अगदी आत, तिच्या तात्विक गाभ्यापर्यंत पोचते. आपला आजचा प्रयत्न हाच राहील की या समीक्षेच्या आधारे ययातीमधले महत्त्वाचे विचार, तिचं महत्त्व हे सगळं समजून घेण्याचा. आणि सुरुवात करूया एका विलक्षण कथेने. एका राजाची कथा ज्याला वार्धक्याचा शाप मिळतो, पण त्याला तारुण्य परत मिळवायची एक संधीही मिळते, अर्थात एका मोठ्या अटीवर.
बरोबर. म्हणजे अनेकांना ही कथा महाभारतातली एक छोटी उपकथा म्हणून माहिती असेल, पण खांडेकरांनी जे केलंय ते खूप वेगळं आहे. त्यांनी फक्त ती पौराणिक कथा घेतली नाही, तर त्याला मानवी आयुष्याचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत ना, म्हणजे आपल्या इच्छा, आकांक्षा, आपण ज्याला भोग म्हणतो ते, आणि मग दुसरीकडे त्याग, संयम यामधला जो झगडा असतो, त्याचे एक खूप सखोल तात्विक विश्लेषण यातून केलं आहे. ही जी समीक्षा आहे आपल्याकडे, ती बरोबर हेच दाखवते की खांडेकरांनी कसं एका जुन्या कथेला मानवी अस्तित्वाच्या, काय म्हणतात त्याला, मूलभूत प्रश्नांशी जोडलंय. ही निव्वळ गोष्ट नाहीये, हे जीवनावरचं भाष्य आहे, चिंतन आहे. म्हणजे केवळ मनोरंजन नाही, तर आपल्याला विचार करायला लावणारा अनुभव आहे हा.
हम्म. तर मग नेमकी काय आहे ही कथा? सुरुवात कुठून होते? ऐकणाऱ्यांना समजायला सोपं जावं म्हणून थोडं कथानक उलगडूया का?
हो, नक्कीच. तर अ, राजा ययाति खूप पराक्रमी, सगळं ऐश्वर आहे त्याच्याकडे. पण अम, एका क्षणी काही कारणाने म्हणा किंवा नशिबाचा फेरा, त्याला शुक्राचार्यांकडून अकाली म्हातारपणाचा शाप मिळतो. म्हणजे ऐन तारुण्यात तो एकदम वृद्ध होतो. सगळी शक्ती जाते, तेज संपतं. कल्पना करा किती भयानक असेल हे.
आणि मग त्याला एक पर्याय मिळतो शापमुक्तीसाठी, हो ना, की तो आपलं हे म्हातारपण आपल्या मुलांपैकी कोणाला तरी देऊ शकतो आणि त्या बदल्यात त्या मुलाचं तारुण्य घेऊ शकतो. हा तर फारच मोठा पेच.
अगदी. आणि इथे कथेला एक निर्णायक वळण मिळतं. ययाति आपल्या चारही मुलांना विचारतो. पण आता विचार करा, कोण तयार होणार आपलं ताजं, नुकतंच उमललेलं तारुण्य वडिलांना द्यायला आणि त्यांचं ते जर्जर म्हातारपण घ्यायला? यदू, तुर्वसू, द्रुह्यू, अनु सगळे नकार देतात. प्रत्येकाची आपली स्वप्न असतात, इच्छा असतात.
हम्म, साहजिक आहे. पण मग धाकटा मुलगा पुरू तो पुढे येतो. पितृभक्ती म्हणा किंवा मग मग त्यागाची एक तीव्र भावना असेल, तो वडिलांचं दुःख बघू शकत नाही आणि तो स्वतःचं तारुण्य वडिलांना देतो आणि त्यांचं वार्धक्य स्वतः स्वीकारतो. हा खरंच खूप महत्त्वाचा आणि भावनिक क्षण आहे कथेतला.
बरोबर. आणि इथून सुरू होतो ययातीचा दुसरा अध्याय. त्याला तारुण्य परत मिळतं. आता त्याला तारुण्य मिळाल्यावर तो काय करतो? तो स्वतःला पूर्णपणे इंद्रिय सुखांमध्ये म्हणजे भोगांमध्ये झोकून देतो. वर्षानुवर्ष, हजारो वर्ष असं म्हटलं जातं. तो तारुण्याचा आणि सत्तेचा उपभोग घेतो. देवयानी आणि शर्मिष्ठा या त्याच्या पत्नींबरोबर तो दीर्घकाळ संसार सुख अनुभवतो.
आणि इथेच इथेच मला वाटतं खरी गंमत आहे जी खांडेकरांना अधोरेखित करायची आहे. इतका प्रचंड भोग घेऊन सुद्धा, हजारो वर्ष तारुण्य उपभोगून सुद्धा ययातीला समाधान मिळतं का? शांतता लाभते का?
नाही. आणि हाच हाच कथेचा गाभा आहे. या समीक्षेत पण हा मुद्दा खूप महत्वाचा मांडला आहे. ययातीला जाणवायला लागतं की त्याची भोगांची, सुखाची लालसा कमी नाही झालीय, उलट ती अजून वाढलीय. तो सुख उपभोगून तृप्त नाही झाला, तर जास्त अतृप्त झालाय. त्याला कळतं की ही इंद्रिय सुख म्हणजे मृगजाळासारखी आहेत. लांबून आकर्षक वाटतात, पण जवळ गेल्यावर तहान काही भागत नाही.
अच्छा, म्हणजे जसं समुद्राचं खारं पाणी प्यावं आणि तहान वाढतच जावी, तसं काहीसं. हीच जाणीव, हा साक्षात्कार महत्वाचा आहे.
अगदी. आणि इथेच खांडेकर आपल्याला एका मोठ्या तात्विक प्रश्नाकडे घेऊन जातात. समीक्षा याच गोष्टीवर भर देते की मानवी जीवनाचा अंतिम हेतू काय? काय फक्त चिरतारुण्य आणि न संपणारा भोग मिळवणं यात खरं सुख आहे, की सुख दुसरीकडे कुठे आहे? आणि खांडेकरांचं उत्तर अगदी स्पष्टपणे यातून समोर येतं.
काय आहे ते उत्तर?
त्यांचं उत्तर आहे, नाही, भोगांमध्ये खरं चिरंतन सुख नाही. खांडेकर महाभारतातला तो प्रसिद्ध श्लोकच सांगतात, न जातु कामाः कामानामुपभोगेन शाम्यते हविषा कृष्णवर्त्मेव भूय एवाभिवर्धते. म्हणजे जसं अग्नीत तूप टाकल्यावर अग्नी शांत होत नाही, उलट जास्त भडकतो, तसंच भोगांच्या उपभोगाने वासना शांत होत नाहीत, उलट त्या अधिकच वाढतात. ही केवळ ययातीची गोष्ट नाही, खरं तर ही आपल्या प्रत्येकाच्या आत सुरू असलेल्या संघर्षाची गोष्ट आहे.
म्हणजे खरा आनंद किंवा खरं समाधान हे बाहेरच्या वस्तूंमध्ये, उपभोगात नाहीये. ते आतून येतं, संयमातून, समाधानातून, कदाचित त्यागातून, असं खांडेकरांना म्हणायचंय का?
अगदी बरोबर. ययातीचा तो संपूर्ण प्रवास, तारुण्य परत मिळवणं, हजारो वर्ष त्याचा उपभोग घेणं आणि मग शेवटी त्याला जी उपरती येते, म्हणजे सत्याची जाणीव होणं, विरक्ती येणं, हे सगळं याच दिशेने बोट दाखवतं. जेव्हा त्याला हे कळतं की अरे, यात खरंच सुख नाहीच आहे, तेव्हा तो पुरूचं तारुण्य त्याला परत करतो आणि स्वतः वानप्रस्थाश्रम स्वीकारतो. त्याला उमगतं की त्यागातच खरं समाधान आहे.
ही उपरती किंवा ही जाणीव येण्याचा क्षण महत्वाचा वाटतो. समीक्षेत या मानसिक बदलावर काही खास भाष्य आहे का? म्हणजे ही जाणीव एकदम अचानक येते की हळूहळू विकसित होते?
समीक्षा सांगते की ही उपरती एका रात्रीत नाहीयेत. हजारो वर्षांच्या भोगानंतर हळूहळू येणारी ती एक थकलेली, विझलेली जाणीव आहे. सुरुवातीला एक अतृप्ती असते, मग बेचैनी येते आणि शेवटी एक प्रकारची पोकळी, शून्यता जाणवते.
खांडेकरांनी ययातीच्या या मानसिक प्रवासाचं, त्याच्या मनातल्या त्या द्वंद्वाचं खूप सूक्ष्म चित्रण केलं आहे. हे एका क्षणात घडत नाही, ते त्याच्या अनुभवातून, चिंतनातून हळूहळू तयार होतं.
हम्म आणि म्हणूनच ही कादंबरी फक्त एक गोष्ट राहत नाही, ती वाचकाला थांबवते, त्याला स्वतःच्या आयुष्याकडे बघायला लावते. आपल्या इच्छा, आकांक्षा, आपण ज्याला सुख समजतो ते, या सगळ्यावर विचार करायला भाग पाडते. एक प्रकारे आरसाच दाखवते.
हो, नक्कीच. आणि हे सगळं खांडेकरांनी ज्या पद्धतीने मांडलंय ना, त्यांची भाषा, त्यांची शैली अप्रतिम आहे.
बरोबर. समीक्षेत सुद्धा यावर विशेष भर दिलेला दिसतोय. कशी आहे खांडेकरांची भाषा? काय वैशिष्ट्ये आहे तिचं?
खांडेकरांची भाषा ही त्यांची एक वेगळी ओळखच आहे. ती संस्कृत प्रचूर आहे, म्हणजे संस्कृत शब्दांचा वापर जास्त आहे. पण गंमत म्हणजे ती कुठेही बोजड किंवा समजायला कठीण वाटत नाही. उलट ती अर्थाने भरलेली, ऐकायला गोड आणि खूप प्रभावी वाटते. त्यात एक सौंदर्य आहे, ज्याला आपण शब्दसौष्ठव म्हणू शकतो. पण केवळ शब्दांची रचना नाही, त्यातून व्यक्त होणारे विचार आणि भावना जास्त महत्वाच्या आहेत.
आणि पात्र कशी उभी केली आहेत? ययाति, देवयानी, शर्मिष्ठा, पुरू ही फक्त पौराणिक नावं आहेत की त्यांना एक मानवी चेहरा दिलाय?
नाही, केवळ पौराणिक नावं नाहीत. खांडेकरांनी त्यांच्यात अगदी आपल्यासारख्या मानवी भावना भरल्या आहेत. राग, लोभ, मत्सर, प्रेम, त्याग सगळं काही आहे. त्यांचं मनोविश्लेषण फार बारकाईने केलं आहे. विशेषतः ययातीच्या मनात चाललेला तो भोग आणि त्यागाचा संघर्ष, देवयानी आणि शर्मिष्ठा यांच्यातली ती स्पर्धा, त्यातून येणारे ताणतणाव आणि पुरूचा तो निस्वार्थ त्याग, हे सगळं खूप जिवंतपणे उभं केलंय. पात्र खरी वाटतात.
आणि त्यांचे संवाद? असं ऐकलंय की संवाद खूप विचार करायला लावणारे असतात.
अगदी खरं आहे. अनेक वेळा पात्रांचे संवाद हेच कथेचा आत्मा वाटतात. त्यातून जीवनाचं मोठं तत्वज्ञान अगदी सहजपणे समोर येतं. ते फक्त कथा पुढे नेणारे संवाद नाहीत, ते विचार प्रवर्तक आहेत. वाचक थांबतो, विचार करतो. हेच खांडेकरांच्या लेखणीचं सामर्थ्य आहे की गहन विचारसुद्धा ते सोप्या पद्धतीनं कथेच्या ओघात आपल्यापर्यंत पोचवतात.
हम्म. आणि म्हणूनच जरी ही कथा हजारो वर्षांपूर्वीची असली तरी त्यातले संघर्ष, त्या मानवी भावना, ते नैतिक प्रश्न हे आजच्या वाचकालाही कुठेतरी आपले वाटतात. त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. हेच तिचं कालातीत असणं आहे.
आणि याचमुळे या कादंबरीचं साहित्यिक आणि सांस्कृतिक महत्त्व खूप जास्त आहे. याची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतली गेली आहे.
हो, पुरस्कारांबद्दल बोलूया का? मोठे पुरस्कार मिळालेत ना या कादंबरीला?
हो, या कादंबरीला एकोणीसशे साठ साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. हा भारतातला एक खूप महत्वाचा आणि प्रतिष्ठित साहित्य पुरस्कार मानला जातो.
हे म्हणजे तिच्या साहित्यिक गुणवत्तेचं आणि विचारांच्या खोलीचं पहिलं मोठं शिक्कामोर्तब होतं.
साहित्य अकादमी मिळणं हीच मोठी गोष्ट आहे, पण ययातीचं आणि खांडेकरांचं महत्त्व इथेच थांबलं नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही. याच्याही पुढे जाऊन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली वि स खांडेकरांना त्यांच्या एकूण साहित्य कार्यासाठी, ज्यामध्ये अर्थातच ययातीचा सिंहाचा वाटा होता, भारतीय साहित्यातला सर्वोच्च मानला जाणारा सन्मान ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते पहिले मराठी साहित्यिक ठरले. यावरूनच ययाति आणि खांडेकरांचं एकूण योगदान यांचं भारतीय साहित्यातलं स्थान किती अढळ आहे हे स्पष्ट होतं.
म्हणजे एका मराठी कादंबरीने फक्त महाराष्ट्रात नाही, तर संपूर्ण देशाच्या साहित्याच्या इतिहासात आपले एक महत्त्वाचं स्थान निर्माण केलं. ज्ञानपीठ मिळणं हे त्या साहित्यकृतीच्या आणि लेखकाच्या सार्वत्रिक महत्त्वाचं प्रतीक आहे.
नक्कीच. आणि हा सन्मान केवळ कथेसाठी किंवा भाषेसाठी नव्हता, तर त्यातून मांडलेली जी जीवनाची मूल्य आहेत, मानवी अस्तित्वाच्या प्रश्नांवर जे चिंतन आहे, त्यासाठी होता. समीक्षेत पण हेच म्हटलं आहे की ययाति केवळ वाचनीय नाहीये, ती मननीय आहे. म्हणजे तिच्यावर विचार करायला हवा, चिंतन करायला हवं.
तर मग आता आपण वर्तमानात येऊया. एवढ्या वर्षांपूर्वी लिहिलेली एका पौराणिक कथेवर आधारलेली कादंबरी आजच्या जगात, म्हणजे समजा या दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला काय सांगते? ती आजही महत्त्वाची का वाटते? समीक्षेत यावर काय विचार मांडले आहेत?
खरं तर आजच्या काळात ययाति मला वाटतं जास्तच महत्वाची ठरते आणि समीक्षेतही तोच सूर आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आजचं आपलं जग हे प्रचंड प्रमाणात भोगवादी म्हणजे उपभोक्तावादी झालं आहे. सतत काहीतरी नवीन हवं असतं, वस्तू, अनुभव, क्षणिक सुख. एक न संपणारी शर्यत लागलेली आहे जणू. आणि सोशल मीडियामुळे तर इतरांकडे काय आहे, ते काय उपभोगतायत याचं प्रदर्शन आणि त्यातून येणारी तुलना, अतृप्ती हे सगळं आणखी वाढलंय.
म्हणजे ययातीचा जो संघर्ष होता भोगातून समाधान न मिळण्याचा, तो आज आपल्याला अधिक तीव्रतेने दिसतोय असं म्हणायचंय का?
अगदी. स्वरूप बदललं असेल कदाचित, पण मूळ प्रवृत्ती तीच आहे. ययातीला तारुण्य हवं होतं, सत्ता हवी होती, इंद्रिय सुख हवी होती. आज आपल्याला भौतिक वस्तू हव्यात, पैसा हवाय, प्रसिद्धी हवीय, सोशल मीडियावर लाईक्स हवेत, सतत काहीतरी थ्रिलिंग अनुभवण्याची इच्छा आहे. पण खांडेकर जे सांगतात ते आजही तितकंच लागू होतं. या बाहेरच्या गोष्टींमधून मिळणारं सुख हे तात्पुरतं आणि फसवे आहे. खरी शांतता, खरं समाधान हे बाहेर नाहीये, ते आतून यायला हवं.
आणि ही कादंबरी आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की जीवनातली खरी शाश्वत मूल्य कोणती आहेत. संयम, समाधान, त्याग, निस्वार्थीपणा यांचं महत्त्व काय आहे.
बरोबर. ती आपल्याला थांबून विचार करायला लावते की आपण नक्की कशाच्या मागे धावतोय आणि आपल्याला खरंच काय हवंय. एका अर्थाने आजची जी चंगळवादी संस्कृती आहे त्यावरचं हे एक अप्रत्यक्ष पण खूप प्रभावी भाष्य आहे.
तर मग ही कादंबरी कोणी वाचावी?
फक्त मराठी साहित्याचे अभ्यासक किंवा विद्यार्थी यांनीच?
नाही, अजिबात नाही. समीक्षेतही हेच स्पष्ट केलंय की ही कादंबरी केवळ साहित्यप्रेमींसाठी नाहीये. ज्यांना जीवनाचं तत्वज्ञान समजून घ्यायला आवडतं, ज्यांना मानवी मन कसं काम करतं, आपल्या इच्छा, आकांक्षा, सुखदुःखाचं स्वरूप काय आहे हे जाणून घेण्यात रस आहे, ज्यांना अध्यात्म आणि नीतिशास्त्राचे प्रश्न महत्वाचे वाटतात, त्या प्रत्येकासाठी ही एक अत्यंत महत्वाची आणि वाचायलाच हवी अशी कलाकृती आहे.
म्हणजे ही फक्त एका राजाची गोष्ट नाही, तर ती आपल्या प्रत्येकाच्या आत जो एक ययाति दडलेला आहे त्याची गोष्ट आहे.
हो, तुम्ही अगदी बरोबर शब्द वापरलात. ययाति आपल्याला केवळ एक कथा नाही सांगत, ती आपल्याला जीवनाकडे, स्वतःकडे आणि आपल्या इच्छांकडे बघण्याचा एक वेगळा, सखोल दृष्टिकोन देते. भोग आणि त्याग, इच्छा आणि समाधान, सुख आणि शांती यांच्यातला जो एक सनातन संघर्ष आहे, त्याचं हे एक कालातीत चित्रण आहे. ते आपल्याला विचार करायला लावतं आणि कदाचित योग्य दिशा पण दाखवतं.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण वि स खांडेकरांच्या ययाति या अजरामर कादंबरीच्या अनेक महत्त्वाच्या पैलूंना स्पर्श केला. आपण पाहिलं की ही केवळ एका राजाची गोष्ट नाहीये, ही कथा आहे मानवी स्वभावाची, सुखाच्या न संपणाऱ्या शोधाची, भोगांच्या निरर्थकतेची आणि शेवटी संयम, त्याग आणि समाधानातच खरा आनंद आहे हे सत्य सांगणारी एक उत्कृष्ट, कालातीत अशी साहित्यकृती.
खांडेकरांनी भोग आणि त्याग, इच्छा आणि समाधान यातलं द्वंद्व खूप प्रभावीपणे मांडलंय. त्यांची भाषा, पात्र आणि कथेतली ती तात्विक खोली यामुळेच ही कादंबरी आजही वाचकांच्या मनावर राज्य करते.
आणि आजच्या काळात तर हे जास्त महत्त्वाचं वाटतं, जिथे आपल्याला सतत उपभोगाकडे, क्षणिक सुखांकडे ढकललं जातंय, तिथे ययातीचा अनुभव, हजारो वर्ष भोगूनही समाधान न मिळणं आणि शेवटी त्याला आलेलं ते शहाणपण हे खूप काही सांगून जातं.
अगदी. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया आता. हा विचार समीक्षेच्या पलीकडचा आहे, पण चर्चेतून आलाय. आपल्या आजच्या आधुनिक जीवनात, आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या इच्छांमध्ये, आपल्या संघर्षांमध्ये आपल्याला स्वतःमधला किंवा आपल्या आजूबाजूच्या जगातला कोणता ययाति आजही जिवंत दिसतो आणि त्या ययातीला ती उपरती मिळण्याचा मार्ग कोणता असू शकेल, यावर नक्कीच विचार करता येईल.